अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, ला इलाहा।
नमस्कार प्रेक्षक हो, सिटी न्यूज मध्ये मी अनिता काळे आपलं सगळ्यांचे स्वागत करते. प्रेक्षक हो, एक आनंदाचा क्षण म्हणावा लागेल की ऑपरेशन सिंदूर शेवटी एकदाच झालंय. सगळे भारतीय या दिवसाची वाट बघत होते की कधी आपला भारत, कधी आपले मोदीजी ऍक्शन मोडवर येतात आणि जो पाकिस्ताननी भ्याड हल्ला पहलगाममध्ये आपल्या भारतीयांवर केला त्याचा प्रतिशोध घेतात आणि शेवटी तो दिवस आला आहे. आणि एकंदरीत भारतामध्ये म्हणा की सर्व नागरिकांमध्ये आनंदाचा क्षण आहे. आपल्यासोबत आहे भाजपाचे आमदार श्रीकांत भारतीय. सर, काय सांगाल या सगळ्या जो झाला क्षण त्याच्याबद्दल?
एकशे तीस कोटी भारतातल्या जनतेच्या जे मनात होतं ते मोदीजींच्या नेतृत्वाने आपल्या आर्मीनी करून दाखवलं. एक चुटकी सिंदूर की ताकद तुम क्या जानोगे पाकिस्तान, याचं उत्तर भारताने दिलेलं आहे.
नक्कीच फिल्मी डायलॉग खूप सुंदर या ऑपरेशनला बसतो, एक चुटकी सिंदूर. आणि महत्वाचं म्हणजे एका भारतीय नारीसाठी तिच्या भांगातलं कुंकू अतिशय महत्वाचं असतं आणि तो कुंकू पुसण्याचा भ्याड प्रयत्न पाकिस्तानकडून झाला आणि त्याचा प्रतिशोध भारतीयांनी, भारतीयाच्या सेनानी, भारतीयच्या आपल्या मोदीजींनी घेतलेला आहे. नक्कीच आनंदाचा क्षण आहे आणि महत्वाचं म्हणजे भाजपा नेत्यांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्या, एक आनंदाचा क्षण त्यांनी सांगितलेला आहे. मोदीजींनी हा जो प्रतिशोध घेतला, बरेच आरोप प्रत्यारोप त्यांच्यावर झालेत, की एवढे दिवस लोटून गेले तरीही काहीही हालचाली नाहीत, मात्र अंतर्गत जो त्यांचा प्लॅनिंग चालू होता आणि त्याचं पूर्णत्वास त्यांनी नेलं. काय सांगाल तुम्ही, स्वतः भाजपाचे एक नेते आहात?
मोदीजींच्या कामाचं हे वैशिष्ट्यच आहे की ते असा आवाज काढतात की ते आवाज काढेपर्यंत कोणाच्या लक्षात येत नाही. ये थप्पड की जो गूंज है ये पाकिस्तान तो समझ लेगा. आणि दुसरी गोष्ट, भारतातल्या सामान्य माणसांच्या इच्छाशक्तीमध्ये इतकी ताकद आहे की ती जेव्हा जेव्हा प्रबळ होते ना तेव्हा तेव्हा विरोधकांना त्याचं उत्तर मिळतंच. Modiji planning in details and planning in ॲडव्हान्सला माणूस आहे, प्रखर देशभक्त आहे, प्रखर राष्ट्रभक्त आहे. भारतातल्या सामान्य माणसांच्या संवेदनांची त्यांना जाणीव आहे, त्यांना कल्पना आहे आणि त्यामुळेच त्यांनी करेक्ट अंदाज घेतला. आणि नंबर दोन, कुठल्याही सामान्य पाकिस्तानी माणसावर अटॅक केला नाही, पाकिस्तानी मिलिटरीवर अटॅक केला नाही. ज्या ज्या लोकांनी अशा प्रकारच्या हरकती केल्यात ते आणि त्याच्या पाठीशी जे होते ते केवळ त्याच नऊ ठिकाणी मोदीजींनी आणि आपल्या आर्मींनी टार्गेट केलेलं आहे. आपण लष्कर प्रमुखांची जर प्रतिक्रिया ऐकली तर त्यांनी सांगितलं पिक्चर अभी बाकी है. याचा अर्थच असा की एवढीशी जरी हरकत पाकिस्ताननी आता याचं उत्तर देण्यासाठी केली तर त्याचे भयानक परिणाम पाकिस्तानला भोगावे लागतील.
एकंदरीत असं म्हणावं की जसं तुम्ही म्हटले पिक्चर अभी बाकी आहे, तर हा फक्त एक ट्रेलर होता. ट्रेलरवरनं त्यांनी अंदाज घ्यावा की मोदीजींची प्लॅनिंग किती आहे आणि कुठल्या तयारीत आहे. पण एकीकडे भारतीयांचं असंही म्हणणं आहे, बऱ्याच लोकांच्या अशाही प्रतिक्रिया आहे की काही लोकांवर काही लोकांना संपवण्यापेक्षा संपूर्ण पाकिस्तानच संपवायला हवा होता. काय म्हणाल?
आता खरं पाहिलं तर पाकिस्तान म्हणजे काय याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. आपल्यासाठीचा जो पाकिस्तान आहे तो आपल्या विरोधातला पाकिस्तान आहे, तो संपलाच आहे आज एका अर्थाने, किंवा संपण्याची सुरुवात झालेली आहे. मला असं वाटतं की भारताने नेहमीच विदेशाबद्दल विचार करताना असा कधीच विचार नाही केला की तो विदेश आहे. आपण नेहमी विश्वाची कल्पना करतो. भारतातनं जेव्हा जेव्हा माणसं बाहेर गेली, ते स्वामी विवेकानंद असू दे किंवा प्रभुपादजी असू दे, यांनी जगाच्या कल्याणाचाच विचार केला. तो आपला डीएनए आहे, तो आपला सामाजिक डीएनए आहे. पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही भेकड आहोत. याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा सीता उचलून नेली आहे तेव्हा आम्ही रावणाला संपवलं आहे. तेव्हा आम्ही सीमा तेव्हाच पार केल्या जेव्हा बाहेरून अन्याय झाला, अत्याचार झाला. त्यामुळे जगाने पण हे समजून घेतलंच आहे की जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा अन्याय भारतावर येतो तेव्हा भयबिन होईन प्रीत असे प्रभू रामचंद्र म्हणाले आणि समुद्र ओलांडून जाऊन त्यांनी रावणाचा नायनाट केला. पण सामान्यपणे भारताने नेहमी विश्वाच्या कल्याणाची चिंता केली आहे, विश्वाच्या कल्याणाचाच विचार केला आहे. तेव्हा पाकिस्तानाचा जो सामान्य माणूस आहे, खरं पाहिलं तर तो केव्हा तरी एक वेळा भारतामध्येच होता आणि तो केव्हा तरी येईल सुद्धा. पण याचा अर्थ असा नाही आहे की कोणी आमच्याशी कसंही वागायचं. जसं आज नड्डाजी म्हणाले, जो हमको छेडेगा उसको हम छोडेंगे नहीं.
एकंदरीत आता या हल्ल्याला घेऊन बऱ्याच दिवसांच्या चर्चा होत्या, भारतीयांमध्ये बरेच गैरसमज होते, स्पेशली विरोधक जे प्रतिक्रिया देत होते त्यांनी आणखी संभ्रम वाढत होता आणि मोदीजी ऍक्शन मोडवर पूर्णपणे आले नव्हते, त्यांच्या फक्त मीटिंग्स आणि अंतर्गत त्यांचे प्लॅनिंग चालू होते. आणि एकंदरीत नंतर मग जे झालं, व्हिसा कॅन्सल करणं झालं, त्यांना वापस पाकिस्तानमध्ये पाठवणं झालं, भारतीयांना वापस भारतामध्ये बोलवणं झालं. त्याच्यामध्ये आपण बघितलं की बऱ्याच सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया आल्या होत्या. काही मुलांपासून आई वेगळ्या झाल्या, काही मुलं आईसाठी रडत होते तर आई मुलांजवळ जाण्यासाठी रडत होत्या. तर ही जे सगळं चालू आहे आता या ऍक्शन नंतर या गोष्टी आता पुढे कंटिन्यू राहतीलच का, की आता या थांबतील?
मला असं वाटतं, खरं पाहिलं तर बरेच वेळा माननीय मोदीजी किंवा भारतातले अशा विचारातले उच्चपदस्थ लोक आहेत, हे जसा आपण विचार करतो ना, तर आपल्यापेक्षा दहा मजली वरचा विचार करणारी माणसं आहेत आणि त्यांनी तो करावी लागतो, केलाच पाहिजे. किंवा सामान्य माणसं जी विचार करतात त्याच्या पलीकडे लोकांना विचार करावा लागतो. प्रामुख्याने जे स्टेट्समन्स असतात त्यांना देशाचा विचार शंभर वर्षाचा करावा लागतो, पन्नास वर्षाचा करावा लागतो. आणि ज्या प्रकारचा आदरणीय मोदीजींचा किंवा आम्हा सगळ्या परिवारातल्या लोकांचा डीएनए आहे, आम्ही लोक कधीच पाच वर्षाच्या election चा विचार नाही करत. ही सगळी माणसं देश म्हणून विचार करत असतात आणि देश म्हणून विचार करत असताना विश्वाच्या कल्याणाचाही विचार करावा लागत असतो. त्यामुळे स्वाभाविकपणे नरेंद्रभाई मोदीजी असतील, अमितभाई शहा असतील, ही सगळी माणसं अशा सगळ्या गोष्टींचा विचार गंभीरपणे करतात आणि लॉंग टर्म डोळ्यासमोर ठेवून सुद्धा करत असतात. त्यामुळे स्वाभाविकपणे हा देश टिकला पाहिजे, वाढला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, सशक्त झाला पाहिजे, परक्यांनी या देशाकडे वाकडी नजर करून बघितली नाही पाहिजे असाही विचार करत असतात. पण सेम टाइम विश्वाच्या कल्याणाचा विचार सुद्धा या लोकांना करावा लागतो आणि ते करत आलेत. हा आपला आतापर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे देशाच्या सामान्य माणसाची सुरक्षा, विकास, ते सशक्त होणं याचा विचार जसा करतील तसं परक्यांनी आपल्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत करू नये असाही विचार करतात.
तर ही जी ऍक्शन आहे यांनी म्हणजे जे आपल्या इथे आश्रित म्हणून आलेले आहेत आणि काही दिवसांच्या विजा घेऊन आले आहेत, मात्र परत जाण्याचं कधी नावच घेतलेलं नाही आहे, अशा लोकांना परतीचा प्रवास करावा लागणार असं तुमचं म्हणणं आहे पुढे. आणि त्याच्यानंतर जातीय जनगणना ही पण आता एक नव्याने घोषणा झाली आहे, या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय होईल?
जातीय गणनेच्या संबंधात सरकारने या विषयात फार स्पष्ट भूमिका घेतलेली आहे आणि त्या प्रकारचा निर्णय केलेला आहे. भारतासारख्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती, पोट जाती, वेगवेगळ्या प्रकारचे संप्रदाय आणि विविधता असलेल्या देशामध्ये जातीच्या विषयातला जत जनगणना याचा गंभीरपणे आणि फार डिटेल विचार करावा लागणार आहे. आणि त्या प्रकारचा विचार करूनच माननीय मोदीजींनी आणि भारत सरकारने त्याचं एक लॉंग टर्म प्लॅनिंग केलेलं आहे. हा काही असा विषय नाही आहे की पोलिओ ट्रिपलचा सर्वे केला, त्याचे वेगवेगळे फेब्रिक्स आहेत. अशा सगळ्या फेब्रिक्सचा विचार करणं आणि तो विचार करून त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं असा हा विचार असल्यामुळे स्वाभाविकपणे मोदीजींनी याचा लॉंग टर्म प्लॅन केलेला आहे.
आता या ऑपरेशन सिंदूरचं पडसाद काय उमटतील? म्हणजे आता कुठेतरी असं म्हटलं जात आहे की याचा प्रतिशोध घेण्यासाठी कदाचित पाकिस्तानकडनंही हल्ला होईल आणि युद्ध होण्याची शक्यता बढावते आहे.
कसं आहे की भारताचा सामान्य माणूस इतका प्रखर देशभक्त आहे की साध्या पाकिस्तानला क्रिकेटच्या मॅचमध्ये जर आपण हरवलं तर अख्खा देश रस्त्यावरून तिरंगा घेऊन नाचतो. इथे तर पाकिस्तानी आतंकवादी खतम करून टाक टाकले किंवा खतम करण्याची प्रोसेस स्टार्ट झाली आहे.
तर अशा वेळेस स्वाभाविकपणे देशातला एकशे तीस कोटी जनतेचा जो राष्ट्रभक्तीचा हुंकार आहे तो प्रकट होणारच आहे. आणि जिथपर्यंत माझ्यासारख्या सामान्य माणसाला वाटतं, मला आदरणीय मोदीजी पण माहिती आहे, जेवढा केवढा माझा भारतातल्या सामान्य माणसाच्या मानसिकतेचा अभ्यास आहे, त्यातनं मला शंभर टक्के असं वाटतं की आता पाकिस्ताननी थोडीशी जरी हिंमत केली ना, तर केवळ मिलिटरीच लढण्यासाठी सज्ज नाही होणार, तर अख्खा देश लढायसाठी सज्ज होईल. तर काही दिवसापूर्वी इंदोरच्या आमच्या मुस्लिम भगिनी रस्त्यावर आलेल्या आपण पाहिल्या, त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. त्या म्हणले, एक बार हमको मोदी जी कहने ही दो, हम चले जाएंगे कश्मीर के बॉर्डर के ऊपर में और लड़ लेंगे. ऑपरेशन सिंदूर मध्ये इतकी ताकद आहे. ऑपरेशन सिंदूर मीन्स आजचीच घटना अशी नाही आहे, फार पुढचा विचार केला आहे.
ऑब्व्हियसली त्या ऑपरेशनला नावच अगदी असं भावनिक दिलं आहे की तो अगदी ऑपरेशन सिंदूर म्हटले की मनाला झोंड लागतोय तो शब्द आणि कुठेतरी एक गर्वाचं असं एक अ, शहारे अंगावर येतात आहेत की येस, झालंय, शेवटी आम्ही प्रतिशोध घेतलाय, की येस, आम्हाला त्या गोष्टीचं समाधान आहे की सामान्य भारतीय होते ज्यांचा बळी गेला, जे सत्तावीस अठ्ठावीस लोक गेले सामान्य भारतीय होते. आपण एरवी बघतो की सैन्यावर हल्ला होतो, आपले सैन्य जातं आणि नक्कीच तो अतिशय दुःखद क्षण असतो, पण हे सामान्य नागरिकांचं काही घेणं नाही. फक्त सुट्ट्या एक मनोरंजनासाठी ते तिथे गेले आणि त्यांना उद्देशून महत्वाचं म्हणजे तिथे जी जात विचारून त्या तिथे हे झालं आहे आणि एकंदरीत या गोष्टीने कुठेतरी एक संभ्रम आपल्या भारतात निर्माण झाला. आणि हिंदू मुसलमान, आता आपण बघितलं असेल की बरेच व्हिडिओ सुद्धा आले, मुस्लिम लोकांना घरच्या सर्व्हिस सुद्धा करू दिल्या जात नाही आणि तू मुस्लिम आहे तू करू नकोस. मग मला सांगा, या गोष्टींमुळे भारतामध्ये जो हिंदू मुस्लिम हा वाद आता एक नव्याने सुरू झाला, हा चुकीचा आहे आणि याला कुठेतरी आपण एक सकारात्मक वेणी घेतलं पाहिजे असं वाटत नाही?
असं आहे की तुम्ही या घटनेनंतरची मोदीजींची प्रतिक्रिया ही अत्यंत बोलकी प्रतिक्रिया होती. ते म्हणले की ये हमला केवल भारतीय पर्य पर्यटकों पे नहीं था, ये भारत के आत्मा पे हमला था. त्याचा अर्थच असा की भारताचा आत्मा आपण समजून घेतला पाहिजे. भारताचा आत्मा हा स्वाभाविकपणे विश्वकल्याणाचा आहे, हा जातीभेदाच्या पलीकडला आहे, हा संप्रदायाच्या पलीकडला आहे. आपण दुसरी बाजू पण समजून घेतली पाहिजे की जेव्हा आपण याचा उल्लेख करतो की त्याला वाचवणारे मुस्लिम होते, पण त्यांना मारणारे पण मुस्लिमच होते. त्यामुळे स्वाभाविकपणे या देशातला जो मूळ हिंदू समाज आहे त्यापेक्षा या देशातला जो मुस्लिम समाज आहे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी जास्त आहे. त्यामुळे आणि ते घडलं सुद्धा, म्हणजे काश्मीरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात मुस्लिम बंधू रस्त्यावर आले आणि त्यांनी याचा निषेध केला. भारतातल्या तमाम मुस्लिम नेत्यांनी याचा निषेध केला. खरं पाहिलं तर याच्या अगोदर व्हायला पाहिजे होतं, पण हरकत नाही, देर आहे दुरुस्त आहे.
आता maharashtra देशातला सगळा मुस्लिम समाज मशिदींमध्ये सुद्धा या हमल्याचा निषेध करतोय. हे चांगले संकेत आहे, हे योग्य संकेत आहे. पण असे संकेत हे प्रातिनिधिक प्रासंगिक न राहता भारताचं जे दैनंदिन जीवन आहे त्याच्यामध्ये समरस होण्याची जास्त आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं मुळामध्ये भारतातला जो मूळ हिंदू समाज आहे हा कधीच आक्रांता नाही, हा कधीच आक्रमक नाही, हा कधीच चुकीच्या अर्थाने रिॲक्ट होत नाही, हा कधीच नकारात्मक नाही आहे. याचा इतिहास तसा राहत आलाय. जगामधलं जी जी माणसं बाहेर आली त्यांना सामावून घेतलं या देशातल्या हिंदू समाजाने आणि त्याची हीच ताकद आहे. जेव्हा किंवा अशा प्रकारच्या घटना होतात तेव्हा स्वाभाविकपणे स्वाभाविकपणे त्याची छोटी प्रतिक्रिया उमटतेच, ती पण समजून घेतली पाहिजे. पण ज्यांना समाज चालवायचा आहे, त्यांना देश चालवायचा आहे, त्यांना सगळ्यांचाच विचार करावा लागतो. आणि मला नेहमी असं वाटतं की भारताचं जे सोशल फॅब्रिक्स आहे त्यांनी मी सामावून घेण्याचंच आहे. छोटी मोठी प्रतिक्रिया एखाद्याची असू शकते, ती पण स्वाभाविक आहे, समजून घेतलं पाहिजे. पण अशा वेळेस भारतातल्या मुस्लिम समाजाची, मुस्लिम नेत्यांची मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्यांनी ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया आता या काळामध्ये दिल्या ते भावविश्व पुढे त्यांनी कंटिन्यू ठेवलं तर भारतामध्ये अशा प्रकारची सौहार्दता निर्माण व्हायला उपयोग.
आपल्या भारतातली ही शांतता अशीच अबाधित राहावी आणि आपल्या भारतीयांनी एकजुटीने नेहमी आपल्या भारताची ओळख राहिली आहे. कधी आपल्या इथे जातीभेद झाला नाही. सगळ्या जातीचे लोक एकोप्याने एकत्र आनंदाने नांदले आहेत, नेहमी आनंदाने राहिले आहेत. तर हीच आनंद, हीच शांतता आपल्या भारतात कायम राहावी म्हणून एक भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही काय संदेश द्याल?
साहेब, भारतीय जनता पार्टी या पक्षाचं नावच भारतीय जनता असं आहे. हा पक्ष काही इंग्रजी नावाने सुरू झालेला नाही आहे. हा पक्ष जन्मला इथेच, हा पक्ष वाढला इथेच आणि भारतीय जनता पक्ष ज्या राष्ट्रवादाचा विचार करते तो राष्ट्रवाद सुद्धा या मातीत जन्मलेला आहे. त्यामुळे या मातीत जन्मलेल्या राष्ट्रवादाचा विचार घेऊन भारतीय जनता पार्टी काम करते की ज्या विचारामध्ये विश्वकल्याणाची चिंता आहे. दुरितांचे तिमिरभाव, विश्व स्वधर्म सूर्यभाव, वसुधैव कुटुंबकम. आमचा संस्कार, आमचा डीएनए, आमचा विचार, आमची थॉट प्रोसेस हे विश्वकल्याणाचीच आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे भारतातल्या सगळ्या जाती, सगळे संप्रदाय, तुम्ही भाजपचा जर इतिहास बघितला असेल तर भाजपच्या कार्यक्रमांमध्ये, भाजपच्या अभियानामध्ये, भाजपच्या संस्कारामध्ये पहिला शब्दच आहे नेशन फर्स्ट, देश प्रथम, नंतर पार्टी, नंतर स्वयं. भाजपच्या सगळ्या अभ्यास वर्गामध्ये मागे तीनच वाक्य लिहिले असतात, राष्ट्र प्रथम, नंतर पार्टी आणि नंतर स्वयं. भारतीय जनता पार्टी ज्या विचारावर आधारित आहे त्या विचाराचं नाव एकात्म मानव दर्शन आहे. आम्ही विश्वकल्याणाची, मानव कल्याणाची चिंता करणारे लोक आहोत. त्यामुळे स्वाभाविकपणे अशा भारतीय जनता पक्षाचं सरकार या देशामध्ये आहे आणि प्रबळ सरकार आहे, सशक्त सरकार आहे, कंप्लीट गव्हर्नमेंट आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे भाजपचा कार्यकर्ता, भाजपचे नेते आणि भाजपचं सरकार हा समाज एकसंघ राहावा, एकजी जीव राहावा, ही जी भाजपची परंपरा आहे त्याच्या अंतर्गतच काम करणार.
प्रेक्षक हो, हे होते भाजपचे आमदार श्रीकांत भारतीय. त्यांनी एकंदरीत भाजपची जी अ, कार्यप्रणाली आहे ती आपल्याला सांगितली आणि जो स्ट्राईक झाला आहे त्याच्यासाठी एक आनंद सुद्धा व्यक्त केला. एक गर्वाचा हा क्षण आहे संपूर्ण भारतीयांसाठी म्हणा, पण आपल्या भारतात जी आपल्या भारताची ओळख आहे संस्कारांची, सुसंस्कारांची, एकात्मे एकात्मतेची, कुठलाही भेदभाव नसलेले लोक एकोपाने या भारतात राहतात आणि हीच ओळख आपल्या भारताची अशीच कायम राहावी. त्यामुळे सगळ्यांनी एकोपाने राहावा. आजच्या या क्षणाचा आनंद नक्कीच सगळ्यांनी साजरा करा. मात्र कुठल्याही प्रकारचा मनात कुठल्याही प्रकारचा अ, राग न ठेवता कुणासाठी आनंदाने हा क्षण साजरा करा. आम्ही सिटी न्यूजवर तुम्हाला सर्व अपडेट देतच राहू, त्यासाठी तुम्ही बघत राहा सिटी न्यूज. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.